निवडणूक आचारसंहितेमध्ये अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयात होणारा जिल्हा लोकशाही दिन रद्द करण्यात आला आहे. सर्वसामान्यांचे प्रश्न थेट जिल्हा प्रशासनासमोर मांडण्याचा हा महत्त्वाचा दिवस का रद्द झाला, याबाबत सविस्तर माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी.
अमरावती जिल्ह्यासाठी ही बातमी महत्त्वाची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाने आदर्श आचारसंहिता लागू केली आहे. याच कारणामुळे जिल्हाधिकारी कार्यालयात होणारा नोव्हेंबर महिन्याचा जिल्हा लोकशाही दिन साजरा न करण्याचा निर्णय जिल्हा प्रशासनाने घेतला आहे. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ही आचारसंहिता तीन डिसेंबरपर्यंत लागू राहणार आहे. परिणामी चौदा नोव्हेंबर रोजी होणारा लोकशाही दिन रद्द करण्यात आला आहे. नागरिकांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन प्रशासनाने केले आहे. निवडणुकीच्या कामात अडथळा येऊ नये आणि आचारसंहितेचे पालन व्हावे याकरिता हा निर्णय घेण्यात आला आहे.